सालंकृत अशा अंबाबाईला, जगदंबेला पाहण्यासाठी, तिला हळदी कुंकू वाहण्यासाठी सगळ्या मैत्रिणी आम्ही निघालो बरं. सगळ्या म्हणू लागल्या, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. पिवळी पैठणी चंदेरी, कंचुकी अंगी भरजरी, बुट्ट्यांचा शालू पांघरला, हिने बुट्ट्यांचा शालू पांघरला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. सौभाग्याचं गलेण, मंगळसूत्र कंकण, जोडवी पट्टा कमरेला, हिच्या जोडवी पट्टा कमरेला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. भांगी भरला शेंदूर, कपाळी कुंकवाची कोर, गुलाल बुक्का उधळला, अग गुलाल बुक्का उधळला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. बिंदी बिलवर फुलवेणी, कर्ण फुले खुलती श्रवणी, नथीत हिरा चमकला, हिच्या नथीत हिरा चमकला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. धूप दीप आणि नैवेद्य, षड्रस पक्वाने विविध, मुखात तांबूल रंगला, हिच्या मुखात तांबूल रंगला, हळदी कुंकू वाहू चला.
अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. ब्रह्मस्वरूपिणी जगज्जननी, अनन्य शांता तव चरणी. अखंड सौभाग्य देई मला, अखंड सौभाग्य देई मला. हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. जगदंब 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 अंबा माता की जय. अंबा माता की जय. भवानी माता की जय. चित्रा पुणतांबेकर.